नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता माननीय पोलीस अधीक्षक यांनी अकोल्यातील सर्व वाहतूक चालकांची मीटिंग विजय सभागृह पोलीस अधीक्षक कार्यालयात येथे घेण्यात आली. या मीटिंगमध्ये पोलीस अधीक्षक माननीय बच्चन सिंगसह अकोला जिल्ह्यातील सर्व वाहतूकदार association, auto union, ambulance, truck transport, luxury, tipper, tractor, school bus अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य मीटिंगमध्ये उपस्थित होते. पोलीस निरीक्षक सुनील किणगे, शहर वाहतूक शाखा यांनी मीटिंगला सुरुवात करून उपस्थित पंचवीस अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी परिचय करून दिला. पोलीस अधीक्षक यांनी लक्झरी असोसिएशन व स्कूल बस असोसिएशन यांना लक्झरीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याबाबत सूचना दिल्या व वाहन चालवताना वाहनाचे कागदपत्र बाळगावे, वाहतूक नियमांचे पालन करावे व आपल्या वाहनावर पेंडिंग दंड असल्यास त्वरित वाहतूक पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा, असे सूचना माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी अकोला जिल्ह्यातील सर्व वाहतूकदार असोसिएशन यांना सांगितले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.